अनुसरे तो अमर झाला, अंतरला संसारा. न देखती गर्भवास, कधी दास विष्णूचे. विसंभने माता बाळा, तैसा लळा पाळावा. त्रिभुवनी ज्याची सत्ता, तो रक्षिता जालिया. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज भक्तीचा महिमा वर्णन करताना अभंगात म्हणतात की जो अनन्य भावे हरीला शरण जातो तो अमर होतो. त्याला संसाराच्या बंधनात अडकावे लागत नाही. जो भगवंताचा दास होतो त्याला गर्भवास भोगावा लागत नाही, म्हणजेच त्याला पुन्हा जन्ममरणाच्या चक्रात पडावे लागत नाही. ज्याप्रमाणे आई आपल्या मुलाला विसरत नाही, त्याप्रमाणे देव भक्ताचे हट्ट पुरवितो, असा देवाचा स्वभाव आहे. ज्याची सत्ता संपूर्ण त्रिभुवनात आहे, तो भगवंत आपल्या रक्षणासाठी सदैव असतो. रामकृष्ण हरी.